नमस्कार, भटकंती चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. सर्व शक्तिमान हनुमंतराया म्हणजेच बजरंगबली हे असे दैवत आहे की हनुमंतरायांची जर आपण सेवा केली तर बल आणि बुद्धी ह्या दोन्ही गोष्टी मिळतात आपल्याला. परंतु याच्या व्यतिरिक्त आपल्याला कुठल्याही ग्रहाचा आपल्याला त्रास होत नाही, कुठलीही भूतबाधा अशी शक्ती आपल्यासमोर उभी राहत नाही. जर आपण हनुमंतरायांची बजरंगबलींची आपण सेवा केली तर हे जे वरदान आहे ग्रहांचे, हे ग्रहांनी बजरंगबली देवाला का दिलं हे आपण पुढे व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. ज्यावेळी रामायण युद्ध घडलं हे तर आपल्याला ज्ञात असेल, आपण बघितले असेल. त्या युद्धामध्ये असे आहे, ज्या वेळेला सीतेचे हरण करून रावणाने लंकेमध्ये नेले आणि त्यावेळेस हनुमंतराया शोध घेण्यासाठी लंकेमध्ये आले होते. नीट ऐका ध्यान देऊन. रावणाचा मुलगा मेघराज, इंद्रजित सुद्धा म्हटले जाते. ज्या वेळेला त्याचा जन्म झाला त्यावेळेला रावणाची इच्छा होती अजरामर करायचे होते, मृत्यूच नाही त्याला असे बनवायचे होते. परंतु त्यावेळेला शनीची वक्रदृष्टी पडली आणि ते रावणाला शक्य झाले नाही अमरत्वाचे आपल्या मुलाला करणे. रावणाला खूप राग आला आणि नंतर पुढे रावणाच्या दरबारातील एका राजज्योतिषाने सांगितले होते रावणाला की ग्रहांची दृष्टी तुमच्या विरोधात आहे. रावणाला सांगितले शनी सकट सर्व ग्रहांची दृष्टी पडली, त्यामुळे तुमच्या कुळाचा विनाश होणार आहे आणि तुमचा मृत्यू सुद्धा होणार आहे, हे रावणाला सांगितले. रावण हा फार महापराक्रमी होता, बलशाली होता, तपश्चर्यी होता आणि सामर्थ्यशाली सुद्धा होता. आहो, इतकी तपश्चर्या त्याची घोर होती. ह्या तपश्चर्याच्या जोरावर रावणाने शंभू महादेवांना प्रसन्न केले. त्यामुळे फार मोठी ताकद त्याच्याकडे होती आणि त्यामुळे त्याने तिन्ही लोकांवर विजय प्राप्त केला. विचार करा, आणि तिन्ही लोकांच्यावर विजय प्राप्त करून काळाची गती थांबवण्याचा प्रयत्न केला. आपला मृत्यू रोखण्यासाठी आणि हार रोखण्यासाठी काळाची जर गती थांबवायची असेल तर सगळ्या ग्रहांना पकडले. गती थांबवण्यासाठी सगळ्या ग्रहांना बंदिस्त बनवले रावणाने. आहो, बंदी बनवून काळ्या कोठडीत टाकले होते ग्रहांना रावणाने. शनिदेवाला सुद्धा काळ्या कोठडीत टाकले होते. आणि अशा वेळेस हनुमंतराया म्हणजे सर्व शक्तिमान बजरंगबली banjragbali आपले दैवत त्या ठिकाणी लंकेत आले होते. त्यांना समजले बजरंगबली त्या ठिकाणी गेले. सगळ्या ग्रहांच्या भोवती राक्षसांचा पहारा होता. मोठे मोठे राक्षस, ताकदवर राक्षस होते. बजरंगबलीच्या पुढे काय चालणार? सर्व शक्तिमान आहेत. अहो, एका एका गदेच्या ठोक्याने सर्व राक्षसांना मारून टाकले आणि सर्व ग्रहांची सुटका केली, शनिदेवांची सुटका केली, शनिग्रहाची सुटका केली. आणि त्यावेळेला शनिदेव ग्रह आहेत ते हनुमंतरायांना म्हणतात की हे हनुमंता, तू मला कुठलेही वरदान माग, तुम्ही मला मुक्त केले ना, तू मला वरदान माग. रावणाच्या तावडीतून तुम्ही आम्हाला मुक्त केले आहे, वरदान माग. त्यावेळेला हनुमंतराया काय म्हणतात? हनुमंतराया म्हणतात, मला दुसरे काही नको, पण हे शनिदेवा, तुम्ही मला माझी जी भक्ती करीन म्हणजे भक्त हनुमंताचे मनापासून जर भक्ती केली त्याच्याकडे तुझी वक्रदृष्टी वळवू नकोस, असे वरदान घेतले हनुमंतरायाने शनिदेवाकडून. आणि शनिदेव त्यावेळेस तथास्तु म्हणतात. बालब्रह्मचारी आहेत हनुमंतराया, स्वतःसाठी काय मागणार? आपल्या भक्तांसाठी त्यांनी मागितले. आणि त्यावेळेला शनिदेव तथास्तु म्हटले. आणि तेव्हापासून लक्षात घ्या, हनुमंतांची जे मनापासून सेवा करेन, शनिवारी रुईची माळ घालेन गळ्यात, तेलाने अंघोळ घालीन, त्याच्याकडे शनीची वक्रदृष्टी अजिबात नसते. हे वरदान त्यावेळेस शनिदेवाने हनुमंतरायाला दिलेले आहे. म्हणून हनुमंतांची सेवा मनापासून करा. आपण कुठल्याही क्षेत्रात असू द्या, आपण हनुमंतांची सेवा करा, विश्वास ठेवा या गोष्टीवर. साडेतीनशे चारशे वर्षाचा काळामध्ये शिवाजी महाराजांच्या काळामध्ये समर्थ रामदास स्वामी हनुमंताचे भक्त होते आणि त्यावेळेस त्यांनी कितीतरी खेडेगावात जाऊन हनुमंतांची मूर्ती स्थापन करून मंदिरे उभारली आहेत हनुमंतरायांची, की लोकांनी सेवा करावी, ताकद निर्माण व्हावी म्हणून समर्थ रामदास स्वामींनी कार्य केले. अहो, जवळचेच उदाहरण घ्या ना, आपण जेजुरी गडावरती गेला त्या ठिकाणी समर्थ रामदास स्वामींनी हनुमंतरायाची मूर्ती स्थापन केली. म्हणून आपण ह्या गोष्टींवर विश्वास ठेवा. आपल्या मुलांना बलवान बनवण्यासाठी हनुमंतांची सेवा करायला लावा. आजही आपण जा, ज्या ज्या तालिमी आहेत पहिलवानांच्या त्या ठिकाणी हनुमंतरायांची मूर्ती ही जरूर असते. म्हणून प्रत्येकाने विश्वास ठेवा. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि एक छानशी छोटीशी कमेंट देखील करा. धन्यवाद.